आमदार देवराव भोंगळेच्या मध्यस्थीने रामपूरच्या महिलांनी बंद पाडले टॉवर्सचे काम. राजुरा तालुक्यालगत असलेल्या रामपूर गावातील वार्ड क्रमांक दोनमध्ये मोबाईल टॉवर्स उभे करण्याचे काम खाजगी जागेवर सुरू होते. दाट वस्ती असलेल्या ठिकाणी टॉवर्स उभे केल्यास भविष्यात परिसरातील जनतेच्या आरोग्याची समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण होणार म्हणून वार्डातील महिलांना याची माहिती मिळताच एकत्र येत आमदार देवराव भोंगळे यांच्याकडे जाऊन टॉवरचे बांधकाम थांबवण्याची त्यांनी मागणी केली. महिलांच्या मागणीची दखल घेत आमदार भोंगळे यांनी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून काम थांबवण्याचे आदेश दिले व टॉवर्स कंत्राटदारांना सध्या काम न करू देण्याचे सांगितले. त्यानुसार सर्व महिलांनी टॉवरचे खोदकाम केले त्या ठिकाणी सुरू असलेले काम बंद पाडले. या टॉवरपासून पसरणाऱ्या रेडिएशनमुळे भविष्यात मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम पडणार असून लहान मुलं व अर लहान मुलं व असुरक्षित नागरिक याला जास्त बळी पडणार व या परिसरातील जागेचे मूल्य कमी होणार याची माहिती परिसरातील महिलांना असल्यामुळे या कामाला विरोध केला. आमदार देवराव भोंगळे यांनी केलेल्या सहकार्याबद्दल रामपूर येथील महिलांनी त्यांचे आभार मानले आहे.